अरे हे थांबवा, हे काय चाललंय? ही हिरवीगार वनराई का तोडत आहात?
महाराज, महाकुंभसाठी येणाऱ्या साधू संतांना राहायला जागा हवी आहे. हा आदेश वरून आला आहे.
साधू संतांचं आयुष्य जंगलात गेले, त्या साधूंसाठी तुम्ही जंगलच तोडताय? अरे, साधूंना सावली हवी असते, सिमेंटची जंगल नाही. वृक्षांचा बळी देऊन साधूंचं स्वागत, हा कसला न्याय? पांडुरंगा, तूच बघ रे बाबा. भक्तीच्या नावाखाली निसर्गाचा विनाश, कसला रे हा अट्टहास? ज्या निसर्गाने श्वास दिला त्यालाच मारून कोणता उत्सव साजरा करताय? विठ्ठला, यांना सद्बुद्धी दे. निसर्ग वाचला तरच धर्म वाचेल आणि तरच माणूस वाचेल.
कुठले नाते माय बाप बंधू सखा.